ओम नमो पार्वती पते.
हर हर महादेव.
बोला पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. हिंगला देवी माते की जय. मसान देवी माते की जय. सीना महादेव महाराज की जय. घे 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 पोर, पोर, पोर. हे प्रफुल.
रामकृष्ण हरी.
पांडुरंग हरी.
पांडुरंग हरी. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
11:33 झाले. तर मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे मी वेसावकर या युट्यूब चॅनलवर. आता आम्ही निघालेलो आहे श्री क्षेत्र पंढरपूर. आधी जाऊ शिंगणापूर महादेव मंदिर. पहिल्यांदाच जात आहे, कधी गेलो नाही तिथे. पाहूया आणि तुम्हाला पण दाखवू. आता भेटूया. रात्रीचा प्रवास आहे, 11:30ला बस सुटलेली आहे. आता भेटू आपण तिथेच. फुल डिझेल भरत आहे.
रामकृष्ण हरी माऊली. अचानक प्री प्लॅन केला, 5 मिनिटात बॅग भरली आणि थेट पंढरपूरला जाऊया बोललो.
चला रामकृष्ण हरी माऊली. आता गाडीचं पोट भरलेलं आहे आणि माणसांचं पोट खाली झालेलं आहे. आता आपण गाडीत बसूया आणि भेटू पुढे. रामकृष्ण हरी. सकाळी 4 वाजलेले आहे. चला चाय पिवाला. पुढे चहा पिवाला या.
चहा पिया.
शिंगणापूर महादेव मंदिर निघूया आता. चाय वगैरे पिलेला आहे. प्रफुल्ल the blogger blur येते.
आपण निघालो आहोत सातारा जिल्ह्याच्या माण तालुक्यातील सातारा, सोलापूर व पुणे या तीन जिल्ह्यांच्या सीमेवर असलेले ऐतिहासिक आणि धार्मिक ठिकाण शिखर शिंगणापूर पाहायला. निमित्त आहे याच आठवड्यात येणाऱ्या प्रसिद्ध शिखर शिंगणापूरच्या यात्रेचे. गुढीपाडव्यापासून म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदेपासून सुरू होणारी ही यात्रा 12 दिवस चालते. पंचमीला शंभू महादेवाला आणि पार्वती मातेला हळद लावली जाते. अष्टमीला रात्री 12 वाजता देवाचे लग्न लावले जाते. श्री शिखर शिंगणापूरच्या यात्रेतील अद्भुत पालखी सोहळा अनुभवण्यासाठी आजूबाजूच्या अनेक गावातून भाविक गर्दी करतात. देवाला अभिषेक घालण्यासाठी विविध तीर्थक्षेत्रांचे पाणी कावडीतून आणले जाते. मुंगी घाटातून सुरू झालेला कावड सोहळा अत्यंत नयनरम्य असतो. कावडी चढवत असताना हलगी, तुरे, लेझिम यांच्या तालावर अनेक भक्तगण आपल्याला नाचताना पाहायला मिळतात. फलटणच्या आग्नेयेस 37 किलोमीटर अंतरावर आहे सह्याद्रीचाच एक फाटा असलेला शंभू महादेवाचा डोंगर. महादेवाचे प्रसिद्ध मंदिर याच डोंगरावर समुद्रसपाटीपासून 1050 मीटर उंचीवर आहे. डोंगराच्या पायथ्याशी आहे शिखर शिंगणापूर गाव. महादेवाचे मंदिर आणि शिंगणापूर गाव यादव कुळातील सिंधन राजाने वसवले आहे असे म्हणतात.
तर मित्रांनो, फायनली आम्ही पोचलेलो आहे शिखर शिंगणापूर महादेव मंदिर. सर्व म्हणतात शनी शिंगणापूर. शनी शिंगणापूर म्हणजे शिर्डीची आठवण येते. चाललो आता.
आता आम्ही आपल्या मंदिराचे दर्शनाला सर्व निघालेले आहेत आणि आम्ही हा पॉईंट पहिले टाईम असं बघतात आणि आम्हाला चांगली गोष्ट वाटते.
कुठलं मंदिर आहे?
महादेवाचं मंदिर आहे, तिथे आम्ही दर्शनाला निघालेले आहेत. हां, त्याच्यासाठी हे हा स्थान जे आहे हे हो, त्याच्यामुळे म्हणजे इथली लोकांची माहिती जी आहे ती लोक देणार, आम्ही पाहुणे म्हणून आहेत.
सर्वजण शनी शिंगणापूर बोलतात.
हां.
चला रामकृष्ण हरी माऊली.
सुंदर वाटतो, मस्त.
तर आता आम्ही चाललेलो आहे दर्शनासाठी.
हा हा
सर्व लोक बोलतात शनी शिंगणापूर, पण शनी शिंगणापूर हे नाशिकमध्ये आहे आणि आपण आलेलो आहे.
हा.
कुठे आलेलो आहे?
आपण पंढरपूरचे 70 किलोच्या मागे आहे इथे.
शिखर शिंगणापूर महादेव मंदिर पहिल्यांदाच आलेलो आहे.
हा मंदिर. हा
मस्तपैकी घाटात गाडी चालत होती, हलत डुलत आता पोचलेलो आहे.
हो हा.
आता थोडी चाल घेऊया. सकाळचा टाइम झालेला आहे, वाजलेले आहे 7:30 बहुतेक.
7:30 आणि याच्या
आता 7:30 वाजता चढत आहे सर्व. बघू शकतो सर्व घाटाने असे चढत आहे. सर्वांना थोडा थोडा दम लागत आहे, पण देवाच्या ठिकाणी आपण हसत खेळत नाचत खेळत पोचू.
देवाच्या ठिकाणी हसत खेळत जायचं. जो काय आहे त्याची आपली त्याची शक्ती आपल्या शरीरामध्ये निर्माण होतो. आपण त्याच्या पद्धतीने चालत असतात. हेच आपलं चांगलं वाटतो का जीवनामध्ये काहीतरी बघितल्यासारखं वाटतं आम्हाला.
चला तर जाऊया आता आपण पुढे भेटूया. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण.
एकदाचे आपण मंदिराजवळ पोहोचलोय. गाडी पार्क केल्यानंतर समोर आपल्याला दगडी तटबंदीच्या मध्ये वसलेले पुरातन महादेवाचे मंदिर पाहायला मिळते. मंदिरात जायला जवळपास 400 पायऱ्या चढून जावे लागते.
ओम नमो पार्वती पते हर हर.
मंदिराच्या आवारात आल्यावर समोर पाहायला मिळते आकाशाशी स्पर्धा करणारा महादेव मंदिराचा सुंदर कळस. मंदिराचे शिखर हा स्थापत्यकलेचा उत्कृष्ट नमुना. शिखरावर अगदी नाजूक नक्षीकाम केलेले आहे. शिखरांवरती साकारलेल्या विविध देवतांच्या आखीव रेखीव सुबक मूर्ती पाहून मन खुश होऊन जाते. या मूर्तींना पाहून भारतीय स्थापत्यकलेविषयी अभिमान न वाटला तर नवलच.
काढलेली आहे. गेली तर गेली, पनवती जाईल.
योगेश.
मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये दोन शिवलिंग आहेत. त्यांना शिवपार्वतीचे प्रतीक मानले जाते. सुंदर फुलांनी सजवलेले हे शिवलिंग पाहून मन आनंदाने भरून येते. शिखर शिंगणापूर. पार्वतीने रुसून लपून बसलेल्या शंकराला अचूक शोधून काढले आणि पुन्हा जाऊ नये म्हणून चक्क दुसऱ्यांदा जिथे लग्न केले ते ठिकाण, स्वयंभू शंभू महादेवाचे ठिकाण. शिंगणापूरची यात्रा डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या उमाबन येथे भरते. या बनात प्रत्येक गावासाठी एक झाड दिले आहे. गावकरी आपापल्या झाडापाशी जमा होऊन यात्रेचा आनंद लुटतात. सर्वात अद्भुत सोहळा म्हणजे पालखी सोहळा. देवाला अभिषेक घालण्यासाठी विविध तीर्थक्षेत्रांचे पाणी कावडीतून आणतात. बऱ्याच गावातून कावडी येतात, पण मानाची कावड म्हणजे आपल्या सासवड गावाची भूतोजी तेली यांची कावड. द्वादशीला या कावडी शिंगणापूरच्या पायथ्याशी येतात. दुपारनंतर अत्यंत अवघड अशा मुंगी घाटातून महादेवाच्या डोंगरावर चढतात.
भाऊ, आपलं 0 मिनिटात दर्शन झालेलं आहे. जसं गेलो तसं आपल्याला माथा वगैरे टेकायला भेटलेलं आहे. मस्त दर्शन झालेलं आहे सर्वांचं. नाही गर्दी नाही काही. सकाळी पहाटे आलो, व्यवस्थित दर्शन घेतलं. बघू शकता आपले वारकरी. ओम नमो पार्वती पते, हर हर
हर हर.
ओम नमो पार्वती पते,
हर हर महादेव.
बोला पुंडलिका वरदे
हर विठ्ठल
श्री ज्ञानदेव
तुकाराम.
पंढरीनाथ भगवान की जय. दर्शन आपलं एकदम 0 मिनिटात झालेलं आहे. फेरा वगैरे झालेला आहे. जबरदस्त एकदम शांती आहे इथे.
शिखर शिंगणापूरचं मीच फर्स्ट टाइम आलो आहे. एवढं चालत जातो.
मी सुद्धा फर्स्ट टाइम आलेलो आहे.
पण आपण बघितलं पण नव्हतं नाही. आहे मला असं वाटतं ते शंकर पार्वती सारीपाट खेळताना नाही महादेव हल्लेला नाही, त्याचं काहीतरी हे आहे, हे स्थान आहे.
असं आहे काय?
हा.
तर मंडळी, या आठवड्यात येणाऱ्या शिंगणापूर यात्रेचा मुंगी घाटातून डोंगर चढण्याचा अविस्मरणीय अनुभव घ्यायला विसरू नका आणि तो घेतल्यानंतर तुमचे अनुभव कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करायला विसरू नका. दरवर्षी चैत्र शुद्ध अष्टमीला शंकर पार्वती विवाह सोहळा अगदी सागर संगीत साजरा केला जातो.
आम्ही हे बघितलं.
कंचा व्हिडिओ?
तो अवनी सिंगच्या बरोबर 20 लाख लोकांनी बघितला. म्हणून ऑफिसला वाढलेला त्यांनी, तरी मी जाण नाही.
एखादं कव बोलले टाईम मिळला तर त्याच्याजवळ जाणार, कारण मला दोन निरोप दिले त्यांनी का बोलते. आणि आम्ही लाईफ बघितली, 20 लाख झाली पाटान बघितली.
धूम्रपान बद्दल काय बोलणार आहे आपलं?
हा,
धूम्रपान, दारू बद्दल.
दारूबद्दल जे आता हे जे येणारे लोक, वारकरींचे जे लोक आहेत त्या लोकांना, वर्सोवा कोळी समाजाचे लोकांना आणि मड लोकांना ही जी आपण वारी जी करतात, ही वारी कशी करावी, तर मी माझ्या पद्धतीने मी जे काय तुम्हाला जे सांगणार त्याच्यावर तुम्ही जर दुर्लक्ष करू नका. कारण जे दारू पितात, सिगरेट पितात आणि गुटखे खातात अशा माणसांना तुम्ही कधीही वाडीच्या एंट्रीमध्ये प्रवेश करू नका. कारण तुम्हाला जर काही पैसे कमी पडले तर माझी होडी आणि माझी बोट तुम्हाला मी माझी तर्फे तुम्हाला देतो, त्याच्याने तुम्ही मासे मारा आणि त्याचे समुद्रात जावा, त्याची कमाईनी वाडी करा. पण असे लोकांना घेऊ नका का आपल्या वर्सोवा गावाचं नाव खराब होणार, असे काही करू नका. हीच माझी विनंती तुमच्याजवळ.
वारकऱ्यांना म्हणजे वारकरी असं म्हणजे प्रत्यक्ष आपल्या गावासाठी ना सर्व वारकऱ्यांना हा मेसेज गेला पाहिजे की वारी करताना धूम्रपान वगैरे नाही केलं पाहिजे, दारू वगैरे नाही पिली पाहिजे, सर्व वारकऱ्यांना.
हां, ते सर्व वारकऱ्यांचं रिवाज आहे, ते पद्धत जी आहे ती त्यांच्या ज्या काय पद्धती आहेत ते त्या पत्तपानाच्या जे नेम आहेत ते न हां ती हां
पण आपलं ना प्रत्येक वारकऱ्यांना तर पत्ते पण, अरे पत्त्यामुळे जुगारामुळे महाभारत घडलं, तर जुगार सुद्धा पण खेळला नाही पाहिजे, जुगार सुद्धा वाईट आहे, तर ते सुद्धा वारीमध्ये नाही केलं पाहिजे.
आपण
कितीतरी गोष्ट आहे वारीमध्ये नाही केला. आणि वारीमध्ये आपण आपल्या मुक्कामावर पोचणं म्हणजेच आपली पांडुरंगाशी भेट नाही होत.
वाडीमध्ये जी
आपल्यासोबत कोण इंजर्ड होतं, कोण आजारी पडतं, त्याला पोचवणं, त्याच्यासोबत खंबीरपणे उभं राहणं, तीच आपली पांडुरंगाशी भेट करते, तीच खरी भक्ती.
त्या ते ती आपली म्हणजे सेवा पाहिजे आणि त्यांना नेणं आपलं कर्तव्य पाहिजे.
नुसतं आपण पोचतो, हा लवकर पोचलो म्हणजे पोचलो आणि आपला मित्र आहे तसा जाऊ दे तो येईल, असा विचार केल्याने पांडुरंग पावणार नाही.
हां हां असं
आपण त्याला सोबत जाऊ, जो इंजर्ड माणूस आहे आपले सर्वांना आपण सोबत घेऊन जाऊ ना, तरच आपली वारी सक्सेसफुल होईल, असं तर मी म्हणतो.
हां. आणि याच्या
बाकी तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये सांगा.
माझे
रामकृष्ण हरी. आमच्याकडे आहे संजू राठोड, संजू शिरोडकर, काय म्हणतात,
संजू केनोडेकर, मनसे उपाध्यक्ष वाहतूक, आता नवीन प्रमोशन भेटलंय मला.
काय म्हणतात, काय आहे नाश्त्याला, काय सकाळी ब्रेकफास्ट
खूप छान नाश्ता आणि मोनिशचे आणि बाकी सगळ्या जे पण वारकरी मंडळाचे खूप खूप आम्ही आभार मानतो. खूप चांगला असा नाश्ता आहे सकाळ सकाळी.
नाश्ता बघा सगळे जण. 10 टाइम का खाना हम एक टाइम में खाते हैं. काय बोलते, कसं जायला पोह्याचा समोसा पाव आहे.
चांगला, खूपच चांगला.
रामकृष्णांनी बनवलेले आहे समोसे.
रामकृष्णांना माझ्या मिसेसने बनवलेले आहेत.
तर काकूने बनवलेले आहे. तर
घरात आपले, हो, आमच्या घरामध्ये माझ्या मिसेसच्या हाताने आम्ही भोजन करत आहेत.
मिसेसचं काहीतरी प्रमोशन द्या, ॲडव्हर्टायझिंग करा मिसेसची, मिसेस भोजन
फ्रीमध्ये दिलेले आहे रामकृष्ण वैद्यांनी, स्पॉन्सर केलेले आहे समोसे, स्पॉन्सर केलेले आहे रामकृष्ण वैद्यांनी.
नाही, आमची मेहनत
नाही नाही, रामकृष्ण शिपेनी स्पॉन्सर केलेले आहे.
गेला गेला विराज आपल्याला चाय देत आहे. विराज चाय.
रामकृष्ण हरी माऊली.
विराज, त्या ट्रे मध्ये घे ना,
काय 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 नाही, नाही नको असं.
तर युगात आपल्याकडे साक्षात हरिभक्त, त्यांचं नाव पण सुद्धा हरिभक्त आहे, प्रल्हाद मामा आपले. तर ते कावड घेऊन आलेले आहे.
बोला, दोन शब्द बोला, दोन शब्द बोला, बोला बोला, दोन शब्द बोलतील.
25 वर्ष वारी झालेले आहे. दोन शब्द आपल्याला बोलतील. तुम्ही चालत आलेले.
बोल बोल, दोन शब्द बोल, बोल, दोन शब्द
बोल, दोन शब्द बोल. उभे राहते मी.
मामा दोन शब्द काय बोलणार? रामकृष्ण हरी. पंढरपूरला.
अनिल आणि दोन वाळा केलेल्या आहे.
तुषार दादा काय बोला दोन शब्द?
पंढरपूरला का बोलावलंय.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
दर्शन कसं झालं? किती मिनिटात?
एकदम खाली भेटलं, मस्त व्यवस्थित दर्शन झालं एकदम. सगळं आनंदात आहे दर्शन झाल्यावर सर्वांना, म्हणजे नवीन याने बघितलं ना एकदम आश्चर्य, म्हणजे चांगलं, खूप आनंदात आहे.
होल होल होल. तर बघू शकता आपला हरीश काका.
हा चहा कुठं बनवला? हा चहा कुठं बनवला?
काय चाललं, कशाबद्दल? हे जे वारकरी लोक जे आहेत, इथली लोक वर्सोवा कोळी समाजाची लोक आलेले आहेत आता यात्रे ठिकाणी. आणि इथे जरा चहा पाणी आपला पोह्याचा प्रोग्राम चालू आहे, समोसा पोह्याचा. आणि ही वारकरी जी आहेत या लोकांना आनंद काय वाटतो का येथील जे नवीन काहीतरी आम्हाला पाहायला मिळालं आणि आम्ही फार खुश आहेत. आणि आम्ही नाश्ता बिस्ता व्यवस्थित करतात, त्याच्याबद्दल समोसा खात आहे. आणि आता मी चहा पित आहे. तुम्हाला
गाडीमध्ये विषय चाललेला आपला की वर्सोवावाल्यांचे भक्तांचे आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतील की नाही?
होणार होणार. मनापासून केलेली पूजा देवाला आवडते आणि कपटी मनाने केली ती आवडत नाही.
विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
काय बोलला?
पंढरपूर.
आता मी
चला, आता आपली वस्ती आलेली आहे पंढरपूरची, रुक्मणी निवास.